शेगाव शेतात संगून ठेवलेल्या मक्याच्या गंजीला कोणीतरी अज्ञाताने खोडसाळपणे आग लावल्याने शेतामधील 50 क्विंटल मक्का व त्याचा कडबा 1,25,000 रुपयांचे जळून खाक झाल्याची घटना 3 मे रोजी मध्यरात्री 1:30 वाजताच्या दरम्यान घडली. याबाबत आळसणा येथील शेतकरी रवींद्र मनोहर लांजुडकर वय 58 वर्ष यांनी आळसणा शिवारातील शेख राजिक यांचे गट नंबर 163 मध्ये 3.5 एकर शेती 2 वर्षापासून ठोक्याने केलेली आहे. शेतामध्ये 1.5 एकर शेतात मका पेरलेला होता. अंदाजे 10 ते 12 दिवसापूर्वी त्या शेतातील मक्का पीक धांड्यासह संगून शेतामध्ये ठेवला होता. कोणीतरी अज्ञाताने खोडसाळपणे मक्याच्या गंजीला आग लावली. त्यामुळे अंदाजे 50 क्विंटल मक्का व त्याचा कडबा असे अंदाजे 1,25,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबतची तक्रार रवींद्र लांजुडकर यांनी शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिली. तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध कलम 435 भांदवीनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास police head constable Anil Baringe हे करीत आहेत.